माझा नवरा आहे, एवढं कशाला लावताय, नको मग नको. तो ते व्यसनी आहे, त्याला सुधारण्याचा प्रयत्न ती करते की नाही करते? करते, बरोबर आहे ना. पण तो काय म्हणतो, त्याचं एकच पालुपद असतं, मी सुधारणार नाही म्हणून, आहे ना. मग मनाचं काय पालुपद असेल?
नाही, संकल्प विकल्प करत राहतो, करतच राहतो.
करतच राहणार ना. मग ते करत राहणार तर राहू देत ना,
अच्छा.
आहे ना. जशा तऱ्हेने एखादं द्वाड मुलं आहे, त्याला आपण शिकवण्याचा शिकवण्याचा प्रयत्न करत असतो, काही प्रमाणात ते शिकतं. हा, काही जणांची मुलं चांगलीच पुढे जातात आणि एखाद्याचं द्वाड मूल ते तसंच राहतं. तर तुमचा आमचं द्वाड मूल एखाद्याचं तसं राहील ना, पण सगळ्यांचा सुद्धा असं नाही. म्हणजे मी काही झालं म्हणजे मा मी काही एकदम परिपूर्ण झालो आणि माझ्या मनाची काहीही बाधा होत नाही असं मा मी दावा करू शकत नाही ना, है ना. आणि कोणी दावा करू शकत नाही असं की पूर्णपणे झालो. गोष्टी काय आहेत, मुख्य का मुख्य गोष्ट आपण समजून घेत नाही आहे. हा, त्या गोष्टी जर आपण समजून घेतल्या तर मग बऱ्याच गोष्टी आपल्या संपून जातील असं मला वाटतं. मुक्तीच्या जवळपास आपण आल्याशिवाय राहणार नाही. पाच गोष्टी माझ्याप्रमाणे. एक, जुन्या गोष्टीचा आपणाला काय होतं, स्मरण होत राहतं सारखं, आणि त्या गोष्टी आपल्याला छळत राहतात, नंबर एक. दुसरी गोष्ट, भविष्यकाळ माझा कसा होऊन जाईल, भविष्यकाळामध्ये माझं कसं होऊन जाईल ही याची एक चिंता असते, बरोबर आहे. त्याच्यानंतर मृत्यूचं भय आपणाला एक असतं, म्हणजे या जन्मामध्ये मी आहे, आता मी बोलतोय तुमच्याशी, वा वागतोय, सगळं करतोय, पण मला एक ना एक दिवस मृत्यू येणार. कसंही आहे, कॅन्सर गेल्यानंतर माणूस अर्धमेला होऊन जातो, बरोबर आहे ना. जेलमध्ये कोणाला काही प्रारब्धाने जेलमध्ये टाकल्यानंतर तो माणूस गर्भगळीत होऊन जातो, आता कसं होणार म्हणून त्याला होऊन जातं. ती चौथी गोष्ट सांगितली आहे, आम्ही लोक सांगतोय, आचार्य लोक सांगतात की, आणि भगवद्गीता सांगते, जातस्यही ध्रुव मृत्यूर ध्रुवम जन्म मृतस्य, यालाच म्हणतात काय, भवसागर म्हणतात, बरोबर आहे ना. ह्या गोष्टी ज्या आपल्याला भय आहेत त्याशिवाय वर्तमान काळामध्ये आपणाला आधी आणि व्याधी असतात. व्याधी या शरीराच्या असतात आणि आधी या कोणाच्या असतात, मनाच्या असतात. या सगळ्या गोष्टी आपणाला आपल्यासमोर घडत असतात. जर तुम्ही शिकलेला असाल आणि संतवचनावर तुमचा जर दृढ विश्वास असेल दृढ विश्वास जर असेल तर या तुम तुम्हाला मरणाचं भय कधी असेल मला सांगा.
मी ह्या देहाला सत्यत्व देत असेल, असत्य असेल तर मरणाचं भय राहणार.
हा, बरोबर आहे ना. जे असत्य आहे त्याला जर तुम्ही सत्य मानत असाल, जो रज्जू नाही आहे त्याला तुम्ही र सर्प मान, जो सर्प नाही आहे त्याला तुम्ही सर्प मानत असाल तर सर्पाचा धर्म आहे की तुम्हाला घाबरवणं, ते तुम्हाला घाबरवणार ना.
घाबरवणं.
तर देह जर तुम्ही देह तुम्ही देह नसताना तुम्ही जर स्वतःला देह मानतात तर देहाचा धर्म तुम्हाला घाबरवणार ना.
हो, घाबरवणं.
आणि देहाचा धर्म जन्माला येणं आणि मरणं हाच आहे. मग तुम्ही तुम्हाला घाबरवणार ना. तुमचा जर पूर्णपणे निश्चय झालेला असेल, म्हणजे जागता उठता तुम्ही जर जप करत असाल, म्हणजे बोलणं किंवा चालणं आता काय जेवढं आहे ते, ते सोडून तुमच्या इतर वेळेला जर तुमचा निश्चय झालेला असेल, तुम्ही निश्चय सुद्धा करता म्हणजे काय करता हा सुद्धा महत्वाचा भाग आहे. निश्चय म्हणजे तोंड, मी विचारलं की तुमचा निश्चय झालाय की तुम्ही देह नाही आत्मा आहे, तर तुम्ही म्हणाल हो आहे, सगळ्यांनी बाबांनी सांगितलंय हो मी आत्मा आहे. तर हा वाचिक तुमचा निश्चय झालेला आहे. मनापासून तुम्ही बोलता का की खरोखर तुम्हाला आतून त्याचा अनुभव आलेला आहे की खरोखर मी माझा आत्मा आहे म्हणून काय, तो आपणाला बऱ्याच जणांना आलेला नसतो. कारण आपण जे शिकत असतो हे कानाने ऐकत असतो हे ना, आणि तोंडाने बोलत असतो, पण हृदयापर्यंत तुम तुम्हाला पोचणं हे महत्वाचं आहे ना. हे हृदयापर्यंत बऱ्याच वेळेला पोचलेलं नसतं आहे ना. जशा तऱ्हेने वेद पठण करणारे लोक जे असतात, तर वेद पठण करत असतात की नाही है ना, मग त्यांच्यासमोर ओझं कुठलं असतं की हा चुकलं, हे झालं, हा शब्द विसरला, याचा स्वर विसरला, हेच ओझं असतं ना. म्हणून तुकाराम महाराज त्याच्यावर काय म्हणतात सांगा बरं. वेदाचा तो अर्थ आम्हासी ठावा, इतरांनी व्हावा भार माथा. तर बाकीच्या लोकांनी काय म्हणावं, भार माथा बाबा ना. तर त्याचा जो अभिप्राय आहे हा आपल्या जीवनामध्ये येणं ही महत्वाची गोष्ट आहे. तो अभिप्राय आपल्या जीवनामध्ये येण्यासाठी तुम्ही खास विशेष प्रयत्न, खासम खास असा प्रयत्न तुम्ही काय केलेला आहे, म्हणजे खास आराधना साधना काय केलेली आहे त्याच्यासाठी. साधना आराधना म्हणजे करणं म्हणजे काय करणं आहे, तर जे वेदांतामध्ये तुम्हाला दुसरं काही नाक दाबणं, आसन करणं, प्राणायाम करणं असल्या गोष्टी काही कराव्या नसतात. तुम्हाला फक्त जे ब्रह्माने जे जवळ केलेलं आहे त्या सगळ्यांना तुम्ही सांडून द्यावं लागतं, फेकून द्यावं लागतं. बाहेर कचरा आहे म्हणून काय करावं लागतं, हे भंगार आहे, कचरा आहे, झाडू मारून जसं करून टाकतोय तसं. तर मग आंतरिक जे सत्य असतं हे तुमच्या जवळच असतं आणि हे सत्य हे आपण धारण करायचं असतं. एकदा जर आपणाला हा निश्चय झाला, काय निश्चय झाला, की मी आत्मा आहे, देह नाही. मग तुमचं मरण गेलं की नाही गेलं मला? हा, याच्याविषयी तुकाराम महाराजांनी काय म्हटलंय, कुठे म्हटलेलं आहे?
मरण माझे मरून गेले केले अमर.
हा, मरणा ती सुटली काया, किस कशाने कशाने म्हटलंय?
विचार या निश्चय. विचार नाही होत.
विचारही या निश्चय ना. आणि नाचोनिया गेली खंती, खंती म्हणजे सगळी चिंता.
हो.
आणि आता काय राहिलेलं मग? सहज स्थिती भोगाची. ही जी सहज स्थिती भोगाची म्हणजे प्रारब्धानुसार जे काय मिळेल किंवा प्रारब्धानुसार भगवंत जे काय तुम्हाला कार्य सांगेल ते करणं, हे ना, हे ना. मी माझ्या गुरुकुलामधून नको हा व्याप म्हणून कमीत कमी दहा वेळेला पळून गेलेलो, दहा वेळेला, किती वेळाला स्थापन केल्यानंतर सुद्धा दहा वेळेला पळून गेलेलो आहे. पळून गेलेलो असताना देखील लोकांनी मला चोराला जसं पकडतात, दोघांनी दोन तंगड्या, दोघांनी दोन हात करून मोटारीमध्ये घालून मला तिथे आणून धरलं आणि त्याच्या बाहेरून कुलूप लावलं आणि पहारा देत राहिले. अर्जुन महाराज लाड हे कीर्तनकार आहेत ना, ते सुद्धा पहारा देत त्या ठिकाणी राहिले. असा मी पळून जाण्याचा किती प्रयत्न केला, दहा वेळा केला. हे मला व्याप नको, मला कशासाठी करायचं, नाही करायचं. पण आपल्या इच्छेला मग तुम्ही जर खरे भक्त असाल ना, तर ईश्वर इच्छेला तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे ना, का स्वतःच्या इच्छेला द्याल तुम्ही? स्वतःच्या इच्छेला काहीच महत्व नाही आहे. स्वतःची इच्छा तुमची पूर्ती कधी होईल? ईश्वराच्या इच्छेनुरूप तुम्ही जर जाणार असाल तर तुमच्या स्वतःच्या इच्छेची पूर्ती होऊन शकेल. ईश्वरेच्छा आणि तुमची जीव जीवेच्छा याच्यामध्ये जीवाच्या इच्छेला काही महत्व नाही आहे, पण जीवाच्या इच्छेसुद्धा, ईश्वराच्या प्राप्तीसुद्धा जीवाची इच्छा महत्वाची आहे. आत्मकृपा ही महत्वाची आहे. तेव्हा देवाकृपा, वेदकृपा या बाकीच्या कृपा होऊ शकतील. तेव्हा जर आपल्या जीवनामध्ये ईश्वराला जर आपण समर्पण झालेलं असू तर मग या सगळ्या गोष्टी घडतायत त्या ईश्वरेच्छेनुरूपच घडतायत असं तुम्ही म्हणू शकाल. कुठलीही तुमच्यामध्ये संकट, आता बघा तुम्ही कोणाला समजा मला मला कॅन्सर झाला है ना, एक कॅन्सर झाला, कॅन्सर का शिक्का आपल्यावर लागला असं म्हटल्यानंतर तो माणूस किती घाबरून जातो याचा तुम्ही विचार करा. जातो ना की अर्धा मरतो तो माणूस, मरतो, बरोबर आहे ना. पण कॅन्सर झालेल्या माणसांना मी शक्ती देतो, सामर्थ्य देतो, गती देतो, त्यांना हिंमत देतो. ही आपण हिंमत देऊ शकतो की नाही देऊ शकतो? कसं? जर तुकाराम महाराजांनी मरण माझे मरून गेले, म्हणजे तुकाराम महाराजांनी मरणाला मारण्याचा जर पराक्रम केलेला असेल, मरणाला कोणी मारू शकतं का नाही मारू शकतं?
हा, मरणाला कोणी मारू शकतं का नाही मारू शकतं? मारू शकत नाही असा त्यांचा सगळ्यांचा निश्चय आहे. पण तुकाराम महाराज म्हणतात की मरण माझे मरून गेले, मी झालो अमर. हे मी झालो अमर, तुकाराम महाराजांनी मरणाला मारलं ना, तर मरणाला मारणं हा पराक्रम आहे ना, हा पुरुषार्थ आहे ना.
हो, हा पुरुषार्थ
मग हाच पुरुषार्थ आपण करायचा आहे ना. मग जर तुकाराम महाराजांनी मरणाला मारलं तर तुम्ही आम्ही सुद्धा मरणाला मारू शकतो ना, है ना?
मारू शकतो, मारू शकतो.
कसा मारू शकतो?
विचारा
विचाराने मारू शकतो. आणि ह्याच्यामध्ये वेदांताला तुम्ही वि जर तुमची खात्री झाली ना तर नाही, खात्री झाली नाही तर पुन्हा काय करायचं?
तेच करायचं, पुन्हा पुन्हा विचार,
पुन्हा विचार करा. हा पुन्हा जर खात्री नाही, निश्चय झाला नाही तर काय करायचं?
पुन्हा करा,
आणि या जन्मामध्ये निश्चय झाला नाही तर काय करायचं?
पुढच्या जन्मात करा.
हे आपल्याला सांगितलेलं आहे ना.
जी
जर तुम्ही पंचदशी वाचलेली असेल आणि पंचदशी कोळून पाहिलेली असेल तर तुम्ही हे हा त्याचा अर्थ आहे, बरोबर आहे ना?
हो.
तर दुसरा काही मार्गच नाही आहे ना.
नाही, शंका अशी आहे गुरुजी, निश्चयाच्या मार्गाने आम्ही चाललोय, आवरण निवृत्ती पुरुषार्थ हे ठरलं.
हा मला ते जड शब्द मला सांगू नका, आवरण निवृत्ती वगैरे वगैरे या गोष्टी मला काय सांगू नका.
नाही नाही, हा ह्या नाही, ऐका ना, साध्या भाषेत, सा साध्या भाषेत नाही, माझा साध्या भाषेत प्रश्न असा आहे, निश्चय करणं चालू आहे, पण जीवनात जे विक्षेप येतात ते येऊ नये असं जे सारखं वाटत राहतं आणि निर्वेद या आनंदाचा उपभोग होत राहावा असं जे वाटतं त्यासाठी काय करावं?
माझ्या साध्या सरळ गोष्टी आहेत. देव आपल्या जवळ आहे. हा हा नाही, जीवनाला जीवनाला विक्षेप जीवनाला विक्षेप काय म्हणत, कशाला म्हणायचं?
निर्वेद त्या आनंदाचा रसास्वादन किंवा भोग होत नाही,
नाही नाही जीवनाला जीवनाला विक्षेप जीवनाला विक्षेप म्हणजे काय सांगा ना. तुम्हाला जीवनामध्ये विक्षेप येतात म्हणजे काय?
अडी अडचणी येतात.
नाही नाही, अडीअडचणी म्हणजे काय? कुठे येणार तुम्हाला? कधी अडीअडचणी आहे? जो देव भक्त आहे त्याला काय अडचण आहे? भिक्षेचं खायचं आहे, है ना? वेदांत श्रवण करायचं, त्याला अडचण मला सांगून द्या, सांगून द्या ना मला अडचण. मी तुम्हाला सांगतो, मी विचारतो ना. तुमच्या काय असतील, तुम्ही विवाहित आहेत का अविवाहित आहेत हे मला सांगा पहिलं. अविवाहित आहे, मग तुम्हाला अडचण काय? विवाहित माणसाला अडचण आहे. काय अडचण आहे? की बाईल सांगताय की दहा हजार रुपये दर महिन्याला घेऊन या, है ना, मला किराणा भरायचा आहे, ही तिला अडचण आहे. तुम्हाला अडचण काय?
ते एकांतात सांगायचं.
माझं काय म्हणणं आहे, मा हाय ना, माझं काय म्हणणं आहे, एकांतात सांगण्यासारखी अशी आपली अडचण असूच नाही असं मला वाटतंय. हाय ना, एकांतात सांगण्यासारखी अडचण असूच असूच नाही आपल्याला वाटतंय. एकांतात सांगण्यासारखी अडचण हीच असेल, आपणाला लज्जा ही वाटत असेल की मी एवढं सगळं शिकलोय पण मला विवाह करावासा वाटतोय, ही अडचण आहे का?
असं नाही, बिलकुलच
तर ही अडचण न सांगण्यासारखी असू शकते.
नाही, बिलकुलच नाही.
हा, मग बाकीचं कुठलं काय अडचण असू शकते? एखादा रोग असेल जो न सांगता येण्यासारखा असेल तोही नाही, मग आता अडचण कसली आहे?
नाही नाही, तो तोही नाही. अहो व्यावहारिक असतात म्हणजे
म्हणजे व्यवहारात तुम्ही पडलेले आहेत.
नाही नाही, तर त्या व्यावहारिक.
व्यावहारिक अडचण म्हणजे व्यवहारात पडलेले आहेत ना.
अहो देह गुरुजी श्रवण जर करायचंय तर या देहासाठी जे काही उपजीविकेच्या काही गोष्टी आहे, राहणं आलं, खाणं आलं, यामध्ये अडचण येत असेल तर तो विक्षेप मी मानतो.
मी तुम्हाला काय सांगतोय की जर तुम्ही परमेश्वराला समर्पित आहात तर या अडचणी काय येत आहेत तुम्हाला? नाही, या अडचणी तुम्हाला काय येत आहेत असं मला तुम्ही सांगून द्या.
म्हणजे ईश्वराला समर्पित पूर्ण नाहीये.
तुम्ही परमेश्वराला सम समर्पित पूर्णपणे नाही आहे. परमेश्वरा, मी तुम्हाला तेच परमेश्वराची इच्छाला जे मी तुम्हाला सांगितलंय, मी पूर्णपणे माझ्या माझ्या या देहाला हा रेल्वेमध्ये, रेल्वेच्या डब्यामध्ये ढकलून दिलं, नुसतं ढकलून दिलं, आणि तो जिथेच वाहत गेला, गाडी जशी चालत गेली तसा तसा मी गेलो आणि देवाने मला फिरवलं. हा बोट धरून फिरवलं. तुम्हाला अनुभव आहे का? देवाने तुम्हाला बोट धरून फिरवलं, जे दाखवायचं ते दाखवलं, काढून बाहेरी ठेवलो निराळा, कौतुक डोळा दावी आले, असा अनुभव तुमचा आहे का? बघा, तुम्ही तोंडाने कबूल करतायत ना की असा अनुभव माझा नाही आहे म्हणून. मग मी काय म्हणणार की सगळ्या श्रवणाचा, मननाचा, निधिध्यासनाचं कुठे कुठे समर्पित झालं पाहिजे, कुठे त्याचा पर्यवसान झालं पाहिजे?
ईश्वर निर्भर जीवन मग
नाही नाही, त्या ज्ञानामध्ये झालं पाहिजे ना, पूर्णपणे वैराग्य आलं पाहिजे ना तुम्हाला.
हा
ते आपणाला वैराग्य का नाही आलेलं आहे याचा तुम्ही विचार केला पाहिजे ना.
हो
वैराग्याचे तीन प्रकार आहेत है ना, मंद, मध्यम आणि उच्च वैराग्य, तीव्र वैराग्य. तर ह्या याच्यामध्ये कुठल्या अवस्था कुठल्या अवस्थेमध्ये तुम्ही आहात याचाही तुम्ही विचार केला पाहिजे. बरं, तुम्हाला खरोखर वाटतंय का की याच्यामधून मी सुटावं, बाहेर पडावं म्हणून, है ना? बाहेर पडावं असं वाटत असेल तर सरळ काय करायचं? कोण आई वडील त्रास देत आहेत का? भाऊ बहिणी त्रास देत आहेत का? कोण त्रास देत आहेत? तुम्ही जर तुमचा इथे जर निश्चय असेल ना तर या जगामध्ये कुठली शक्ती नाही आहे की जी तुम्हाला अडवेल, तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जायला अडवेल तुम्हाला, अशी कुठलीच शक्ती नाही आहे. हे माझ्या अनुभवावरून मी सांगून देतो तुम्हाला. नाही, आई वडील अडवू शकत नाही, ज्ञाती बांधव तुम्हाला अडवू शकत नाही, दुसरी कोणी देवता अडवू शकत नाहीत. परमेश्वर तुम्हाला काही हा हातामध्ये हात घालून बरोबर जिथे फिरवायचं तिथे फिरवून ज्या ठिकाणी बसवायचं तिकडे बसवतो. मी तुम्हाला सांगितलं, दहा वेळेला मी गेलो, दहा वेळेला पळालो, पण दहाही वेळेला मला लोकांनी पकडून आणून तिथे बसवलं. आणि हेच कार्य केलं पाहिजे. देवाने आम्हाला सांगितलं की हे माझं कार्य आहे, हे तुलाच करावं लागेल, दुसरीकडे कुठे पहाडावर डोंगरावर जाऊन तपस्या करू नको, हे माझं कार्य आहे, हे तुला करावं लागेल. शेवटी काय केलं, माझ्या इच्छेला काहीही अर्थ नाही आहे, परमेश्वराचीच इच्छा आहे. आणि परमेश्वराची ही इच्छा आहे की मी शिकवत राहावं. बाबांची सुद्धा तशीच अवस्था असेल की शिकवतच राहावं, ही परमेश्वराची. त्या मग त्याप्रमाणे आपण वागावं ना, वागायला काय हरकत नाही. मनाचं तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे मनाला, हे बघा, कोणालाही तुम्ही दडपून ठेवू शकत नाही. दडपून ठेवलं, दाबून ठेवलं तर ते तितक्याच वेगाने तुटून येण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही या घरामध्ये जर कोणाला कोणून ठेवलं आणि त्याला तो भुकेने तहानेने व्याकुळ झाला तर तो दरवाजा फोडून बाहेर येईल, बरोबर आहे ना? मनाची गोष्ट जशी तशीच आहे की मनाला तुम्ही जर कोंडून ठेवलं तर ते मन तुम्हाला आतमधून त्रास देत राहील, कुरतडत राहील आणि एक दिवस मनाचा बांध फुटून येईल, त्याच्यामध्ये तुम्ही विकृत व्हाल. त्याच्यापेक्षा काय, मनाला थोडं थोडं जात आहे ना, जाऊ देव, काय हरकत नाही. मी माझं नाही सांगत आहे, पंचदशीमध्ये अशा जाईल, ज्या ज्या वेळेला जात असेल थोडंसं लेकरू जर खेळायला जा जाऊ इच्छित असेल तर थोडंसं खेळू दिलं पाहिजे ना. चोवीस तास त्याला तुम्ही माथ्यावर बसून अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, तर नाही करणार ते अभ्यास ना. तसं तऱ्हेने मनाच्या गोष्टी आहेत आणि जाऊ देत. फक्त मनाची धाव कुठपर्यंत असली पाहिजे, थोडीशी असली पाहिजे. ती संपूर्ण जर ही मर्यादा सोडून जात असेल तर मग त्या ठिकाणी तुमचं दिवाळ वाजलं असं समजायचं. त्याच्यामुळे मनाला जर थोडंसं इकडे तिकडे होत असेल, क्षमा करा त्याला, काय हरकत नाही. त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची काय जरुरी आहे असं मला वाटतं. सांगण्याची गोष्ट एवढं आहे की संसार मिथ्या आहे, ह्याच्यावर तुमचा विश्वास आहे का नाही? विश्वास आहे, है ना? पण संसार भासतो का नाही भासतो?
वाचतो ना.
भासतो ना. मग संसार चारी बाजूला आपल्यामध्ये आहे ना, राहणार आहे ना, राहणार आहे ना.
राहणार आहे,
मग तो आपल्यावर परिणाम करणार का नाही करणार?
करणार.
करणार आहे ना. मग संसार मिथ्या कसा?
हा ते जो परिणाम होईल तो जर सत्य मानला तर तुमची मिथ्यात्व बुद्धी नाहीये.
नाही नाही, परिणाम तर आता मला बघा, संसार माझ्याकडे बॅक्टेरिया गेले म्हणजे जंतू गेले तर मला ताप येणार नाही का?
येणार,
ताप आल्यानंतर माझं दुखणार की नाही?
दुखणार,
आणि मी आजारी पडणार की नाही? औषध प्यावं लागणार की नाही? मग मग तो परिणाम करणार की नाही करणार?
करणार.
करणार. मग मिथ्या कसा? सांगितलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे. मग मिथ्या कसा?
परिणाम स्वप्नामध्ये देहावर परिणाम होतात ना.
नाही नाही, स्वप्नाची गोष्ट सांगून द्या.
तर या आहे नाही तसा हा
जागृतमध्ये देवा देवावर परिणाम होणार की नाही होणार?
हो, याला मिथ्या कसं म्हणायचं? यथा स्वप्नवत, जिथे जसं स्वप्नात घडते तसंच इथे घडते.
<laughs> नाही, अनुमान सांगितलं, उदाहरण व्यवहारामधलं उदाहरण सांगा मला, अधिक पटण्यासारखं व्यवहारातलं उदाहरण सांगा. सांगू शकते का बाबा? सांगू शकतो. सासू आणि सुनेचं भांडण,
हा
काय?
हा
सासू आणि सुनेचं भांडण, सासू आणि सुनेचं भांडण झालं तर त्या एकत्र राहतात का नाही राहतात?
हो हा राहतात,
एक दुसऱ्याला जीव घालतात का नाही घालतात?
घालतात.
घालतात. तरी पण एक दुसऱ्याशी बोलत नाहीत, एक दुसऱ्याचे अस्तित्व नाकारतात. तिथे अस्तित्व असून अस्तित्व नाकारणं यालाच मिथ्यात्व म्हणतात. काय काय सगळ्या संसाराला सगळ्या संसाराला संसार सत्य वाटतो की नाही?
वाटतो
वाटतोय. तुम्हाला त्याची तुम्हालाही त्याची बाधा होते की नाही थोडी थोडी, तरी त्याच्यावर शिक्का मारायचा की तू मिथ्या आहेस, बस एवढंच गोष्ट आहे.
होते.
की एकदा त्याच्यामधला मिथ्यात्व म्हणून शिक्का मारला तर हे कसं कसं करायचं? पूर्व लघु कोणी शिकलेलं आहे का तुमच्यापैकी?
हा, शिकले, पाठांतर आहेत बरेच जण आहेत पाठ.
हा, पाठांतर नाही. लघुमध्ये आठ अध्याय आहेत. आ, हे लघु नाही, ह्याच्यामध्ये अष्टाध्यायीमध्ये आठ अध्याय आहेत आणि आठ अध्यायामध्ये भिंत एक टाकलेली आहे. सातवा अध्याय आणि दुसरा पादा मध्ये भिंत टाकलेली आहे. तीन पाद हे अष्टाध्यायीचे आहेत आणि पहिल्या याला सपाद सप्ताध्यायी असं म्हटलं जातं. तर त्याच्यामध्ये असं केलं आहे की सगळे आठ अध्याय केलेले आहेत, पण आठ आठव्या अध्यायामधले तीन जे पाद आहेत या तीन पादांना शाप दिलेला आहे की तुम्ही सगळ्या पै बाकीच्या सव्वा सात अध्यायाच्या प्रती तुम्ही असिद्ध आहेत म्हणून सांगितलेलं आहे. असिद्ध आहेत एवढंच नव्हे तर तुमच्या प्रत्येक सूत्राच्या प्रती दुसरं पुढचं सूत्र असिद्ध आहे. आता त्याने पाणिनीने स्वतः लिहून ठेवलेलं आहे. पाणिनीने त्याच्यामध्ये ही सूत्र बनवलेली आहेत आणि हे अध्याय आठ अध्याय बनवलेले आहेत. मग आता हे असिद्ध कसे होणार आहे? तर म्हणजे ते असताना सुद्धा काय म्हणतात, ती सूत्र म्हणतात तू नाही आहे.
हा
जशा तऱ्हेने कसं सून म्हणते सासू आहे, त्याला जीव घालते, सगळं करते, तरी पण तिच्या दृष्टीने पहिल्यासारखं महत्व, आदर, श्रद्धा या गोष्टी नाही आहेत.
नाही नाही
किंवा सासू सुनेजवळ असली तरी सासूच्या मनात सुनेविषयी पूर्वी जशी श्रद्धा, प्रेम, आदर, सत्कार जे होतं हे सगळं नाही आहे.
हो
थोडक्यात काय करणार, संसाराविषयी सुद्धा तशाच तऱ्हेने. संसाराविषयी तुम्हाला काय करावं लागतो? आदर आहे, सत्कार आहे, प्रेम आहे, श्रद्धा आहे, या गोष्टी तुम्ही काढून टाका ना.
हो हा हा ते का वा वा
काय कर करून हे समजलं का?
एवढं तुम्ही काढून टाकलं ना, नंतर मग संसार तुम्हाला काही करू शकत नाही. तुम्हाला काही तुमचं एखादा घर संसार असेल, आई वडील असेल, दुसरं असेल, कोण असेल, माझ्याजवळ शंभर एकशे तीस मुलं आहेत, आहे ना, साधक मंडळी आहेत, आणि त्यांचे प्रत्येक प्रत्येक मुलगा हा वेगवेगळ्या रसायनाने बनलेला आहे, आहे ना, आणि त्याच्या प्रत्येकाचा आका-, आशा आकांक्षा गुण सगुण हे वेगवेगळे आहेत. आणि एवढ्या मुला एवढ्या सगळ्या साधकांना निस्तारणं ही साधी गोष्ट आहे का मला तुम्ही सांगा? पण आम्ही निस्तारतोय. कसं निस्तारतोय? हे मिथ्या मागून, है ना, कसं मानून? अहो, होणारच आहे ना. अहो संसार जर संसार उन्हाळ्यामध्ये जर गरम होणार नाही तर काय थंडीमध्ये गरम होणार आहे का? कधी गरम होणार आहे, है ना? मग उन्हाळ्यातली गरमी काय करायची असते? रडत रडत सहन करा, नाही तर हसत सहन करा, ते सहन करावं लागेल ना, है ना? मग रडत सहन करण्यापेक्षा हसत सहन केलेलं काय? तीच गोष्ट सुद्धा याच्यामध्ये मी तुम्हाला काय सांगतो, वेदांत ही काय शिक्षणाची कसरत नाही आहे.
कसरत नाही,
काय शिक्षणाची शिक्षणाची कसरत नाही आहे, है ना?
कसरत नाही, नाही, नाही,
तर तो वेदांत हा आचरणात आणण्याचा भाग आहे असं माझं म्हणणं. काय प्रत्यक्ष आचरणात, आणि प्रत्यक्ष वेदांताचं फल प्रत्यक्ष आहे ना, साक्षात आहे ना फल, है ना?
प्रत्यक्ष साक्षात
आणि वेदांत असं नाही सांगत की पुढच्या जन्मामध्ये तुम्ही मुक्त व्हाल असं सांगतो का? जीवनमुक्ती या जन्मामध्ये भोगायची असते ना. बर, मी बोलतोय तर बरोबर बोलतोय ना, या जन्मामध्ये भोगायची असते ना, मग ती भोगायची, ती संतांनी भोगली, आपणही भोगली.
अगदी अगदी.
आणि आपणाला जर ती भोगता येत नसेल तर आपलं सामर्थ्य वाढवलं पाहिजे, याच्याशिवाय दुसरा काय मार्ग आहे? पाच मी गोष्टी तुम्हाला सांगितल्यात की पूर्वीच्या जो भूतकाळामध्ये ज्या घटना घडल्यात त्याच्या स्मृती आम्हाला छळता कामा नये, आहे ना?
हो,
भविष्यकाळाची तुमचं संपूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित असेल किंवा ब्रह्मरूप जर असेल तर भविष्याची चिंता असू नये तुम्हाला, असता कामा नये.
चिंता नको, तर चिंता नाही राहणार.
हा, प्राणाचं मृत्यूचं भय तुम्हाला आहे, हे मृत्यूचं भय तुम्हाला असता कामा नये, कारण तुम्ही आत्मा आहेत आणि हे तुमचा दृढ निश्चय झाला पाहिजे. हा दृढ निश्चय होत नसेल तर तो केला पाहिजे, समजलं ना? आणि प्रपंच हा मिथ्या आहे, तो मला छळत असेल, त्रास देत असेल तरी तो मिथ्या आहे, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. आणि जेवढा आपणाला करावा लागत असेल की केवढ्या काळामध्ये, जीवनमुक्तीच्या काळामध्ये फावल्या त्या करू चेष्टा, अदृष्ट दष्टा बनून या, सांगते तुकाराम महाराज.
हो,
संत वचनं आपल्याला इतकी इतकी सहाय्य करतात की ते संत वचनं आपण जे पाठ, तुम्ही तुम्ही सगळी ज्ञानेश्वरी पाठ करू नका, है ना. सगळी गाथा पाठ करू नका, ते तुम्हाला ओझं व्हावं लागेल की हा अभंग चुकला, तो अभंग विसरला, तो अभंग पुन्हा तेच होणार ना. काय वेदाचा तो अर्थ आम्हाची ठावा, इतरांनी हेरानी व्हावा भार माता.
हा, तेच होईल.
तसा तऱ्हेने ज्ञानेश्वरीचे अभिप्राय तुम्ही समजला पाहिजे, है ना. आणि गाथेचा अभिप्राय तुम्ही समजला पाहिजे. त्यांना जे अनुभव आले ते आपल्या जीवनामध्ये जर आपण त्या अनुभवांना साम्य झालं आणि कृतार्थ झालो तर मरणाच्या पूर्वी जीवन हे तुमचं ओझं होता कामा नये. जीवनाचं आपल्या सोनं झालं आणि परमेश्वराची अनंत कृपा आपल्यावर झाली असा तुम्हाला अनुभव आला. मरताना तुम्ही पाप आठवत मरता कामा नये. तर आनंदाचे डोही आनंद तरंग म्हणून तुम्ही काय करावं, भगवंताचे धन्य परमेश्वराने या पंचदशीने सांगितलंय ना, धन्यवाम धन्यवाम धन्य धन्य शास्त्रम धन्य गुरु अशा तऱ्हेने म्हटलेलं आहे ना. मग तेच आपलं जीवनाच्या शेवटी काय झालं पाहिजे, ही धन्यता आली पाहिजे ना, कृतार्थता आली पाहिजे ना. कृतार्थता येईल कशी? <laughs> कृतार्थता येईल म्हणजे त्याच्यामध्ये वेदांताच्या श्रवण मनन ह्याच्या मन निरूपणामध्ये तुम्ही शिकवा आणि सांगा, ह्याच्यामध्येच येईल, दुसरं काही येऊ शकत नाही. आणि त्याच्याशिवाय भगवंताची कृपा देखील लागते की भगवंताने आपणाला संसारापासून वेगळं ठेवलं तर आपले भगवंताविषयीचे आभार अधिक दृढ होतात आणि ती आपला स्वतःचा अनुभव झाला पाहिजे. अजून विचारायचं तर विचारा, मी येईन, राहीन, सबंध दिवस सुद्धा राहीन. मी आता ह्याच्याजवळ राहतोय, कोणाजवळ, याच्याजवळ राहतोय, इथे येऊन विचारा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय महाराज, वेदांत ही काही शैक्षणिक कसरत नाही आहे, है ना. तो वेदांत हा या जीवनामध्ये अनुभवाचा जिवंत अनुभव आहे. हे जर तुम्ही लक्षात ठेवाल ना तर मग वेदांत पाठ करावा लागत नाही, वेदांत स्वतः जगावा लागतो. तो जगलात की तुमच्या जीवनाचं सार्थक झालं, बस झालं. या परत तिकडे माझ्याकडे या, भेटायला या. आणि दर वर्षाला मी येईन. बाबा आवडेल ना तुम्हाला? मी आलं तर आवडेल ना तुम्हाला? का तुम्हाला त्रास होईल, एखादा पाठ पाठाचं नुकसान होऊन जाईल? हा नाही, चला
पाठाचं फल आहे तुम्ही येणं.
नाही, मी फक्त बाबांसाठी येतो बस. बाबा मला इकडे भेटले होते, ऋषिकेशला भेटले होते, मी कुटीमध्ये राहत होतो गंगाच्या किनारी.
आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं एवढं भाग्य आहे की दोन महात्मे एकमेकांना भेटतात तो आनंद आम्ही घेतो.
मी काय महात्मा आहे असं मला वाटत नाही. मी एक प्रभूचा, भगवंताचा एक नम्र सेवक आहे, याच्यापेक्षा दुसरं काही सांगू तुम्हाला.
हेच लक्षण आहे.
जे काय आहे ते माझ्याजवळ माझं माझं आहे, ते सांगण्यासारखं नाही. तुम्हाला सांगण्यासारखे मी एक, पण कोणाचा पाठ चुकला असेल तर मला क्षमा करा.
नाही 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 फार.
नका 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 नका, टोपी काढू नका, टोपी काढू नका, टोपी काढू. तुम्ही दरवर्षी येत राहणार, मला येऊ द्या फक्त.
काय गोड आहेत होय ना.